तर पाठीमागच्या काळात ठाकरे बंधू एकत्र येतील अशी एक शक्यता वर्तवण्यात आली होती.
हा, त्याच्यानंतर दादा आणि साहेब एकत्र.
आता त्यानंतर सुप्रिया सुळेंना प्रश्न विचारण्यात आला की पवार कुटुंब एकत्र येईल का, त्यावर ते म्हणले पांडुरंगाची इच्छा. तुम्हाला काय वाटतं, कुटुंबाने एकत्र यावं राजकीय आणि कुटुंब म्हणून?
साहेब
मी राजकीय भूमिका या ठिकाणी मांडली. शेवटी कुटुंब म्हणून पवार कुटुंब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेले साठ पासष्ट वर्ष आज त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कौटुंबिक नातं हा कुटुंबाचा अधिकार आहे, त्यावरती मी बिलकुल काय भाष्य करणार नाही.
पण ते असंही म्हणले,
पण पण राजकीय भूमिका ही स्पष्ट निर्विवादपणाची आहे की आमची वाटचाल मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या एनडीएमधली आज आहे, उद्याही राहील.
पण त्याचं असंही म्हणणं होतं, दादा आणि साहेब जे ठरवतील ते मला मान्य असेल.
नाही, दादांनी आणि पक्षांनी सामुदायिक निर्णय घेतला एनडीएमध्ये राहण्याचा.
नाही, आत्ता जर पुढे ठरवलं तर
नाही, तो विषय येतच नाही. पक्षाच्या कुठल्याही फोरमवरती आम्ही घेतलेल्या निर्णयामध्ये बदल होण्याचे कुठलेही संकेत आज नाही, उद्याच्या भविष्यामध्ये येण्याची सुतराम शक्यता नाही.
सांगली जिल्हा
बाकी इतर जे काय असेल तो कौटुंबिक बाब आहे.
सर, सांगली जिल्ह्यातले चार ते पाच माजी आमदार तुमच्या पक्षामध्ये आले. विषय जयंत पाटलांविषयीचा आहे. जयंत पाटील कधी येणार तुमच्या पक्षामध्ये? काय वेटिंगमध्ये आहे?
जयंत पाटील येणार असं तुम्हाला कोणी सांगितलं?
चर्चा सातत्याने तशा पद्धतीचे.
चर्चा चालू आहे.
जयंत पाटील एक नव्वद सालापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावीपणाने काम करणारे एक सहकारी आहेत. आम्ही एकमेकाच्या सोबत काम केलंय. त्यांच्या मनात काय कधी कोणाला फारसं कधी कळलेलं नाही, त्यामुळे उद्याच्या भविष्यातली त्यांची वाटचाल काय मला माहीत नाही.
तुम्ही एवढे
पण आम्ही आज जी काय वाटचाल करतो त्याच्यामध्ये अनेक सहकारी आमच्याशी जोडले जात आहेत.
तुमच्या कधी संपर्कात आले, कधी बोलले, तुम्हाला काय मनातलं काय सांगितलं का नाही?
माझी विधिमंडळामध्ये एकदा अशी सहज भेट झाली. आमचा दीर्घकाळचा राजकीय प्रवास सोबत झालेला असल्यामुळे मैत्री आहे. त्यामुळे मैत्री खातर चर्चा एका दोन वेळेला विधिमंडळामध्ये झाली, यापेक्षा काय वेगळी झालेली नाही आणि तशी होण्याची काही शक्यता आहे मला वाटत नाही.
तर अं, दीर्घकाळ प्रवास झाला, मैत्री आहे देखील म्हणताय, अस्वस्थ वाटतात जयंत पाटील तुम्हाला भेटल्यानंतर वाटले अस्वस्थ?
तुम्हाला नेमकं काय वाटते ते तुम्ही सांगा, मग मी बोलेन.
सध्या संख्याबळ कमी आहे त्यांच्याकडे. सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाही, त्यामुळे अनेक जण आहेत ते.
राखून ठेवलं ना एक मंत्रीपद राज्यासाठी,
एक असं आहे की पोटातलं पाणी हलून न देणं हा जयंत पाटलांची खासियत आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला काही वाचता येणार नाही एवढं मात्र मला नक्की माहिती आहे.
पण तुम्ही हलवणार का नाही त्यांच्या पोटातलं पाणी?
तुम्ही अनेक वर्ष सोबत
हा, मग तेच ना. तुमच्या पोट- तोंडावर आणाल सगळं, म्हणजे ब- बोलतील ते.
प्रयत्न कसे चालू आहेत सरकार?
अलीकडे दिसत नाही स्क्रीनवर कुठं बोलताना काय,
नाही, तो त्यांचा भाग आहे. शेवटी ते आज एका राजकीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे
म्हणजे तुमच्यासारखे ऍक्टिव्ह दिसत नाही.
नाही, ते नेहमीच ऍक्टिव्ह असतात.